श्री यानंतर मी मंचावर आमंत्रित करते श्री काळूराम पांडुरंग लांडगे साहेब, श्रमरत्न पुरस्कार आपणास प्रदान करण्यात येणार आहे. पीएमपीएल मध्ये कंट्रोलर व चेकरचं कामकाज ते करतात आणि सर, आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. आपणास पुरस्कार खूप सारे मिळालेले आहेत. समाजरत्न पुरस्कार, समाजभूषण पुरस्कार, धर्मवीर संभाजीराजे पुरस्कार, भूमिपुत्र पुरस्कार, कोविड योद्धा पुरस्कार, महात्मा गांधी गुणगौरव पुरस्कार, आमदार राज्यस्तरीय गुणवंत गुणगौरव पुरस्कार, महाराष्ट्र राज्याचा गुणवंत कामगार पुरस्कार सुद्धा आपल्याला माननीय श्री हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते मिळालेला आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. यानंतर मी मंचावरती या ठिकाणी आपले आजच्या कार्यक्रमाचे जे पाहुणे लाभलेले आहेत श्री राजन लाखे साहेब.